नमस्कार, ज्योतिष किचन रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी कैरीचे दोन प्रकार बघणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये एक आहे मेथंबा आणि दुसरा आहे कैरीची चटणी. तर चला रेसिपी सुरू करूया. सर्वात आधी मी मेथंबा बनवते. त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि एक पळी तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घेतली आहे. आता मोहरी जरा तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे. आता मी इथे घेते 1 चमचा मेथीदाणा. मेथीदाण्यामुळेच कैरीला खूप छान टेस्ट येते. तर मी इथे कैरीचे साल काढून घेतली आहे आणि बारीक काप करून घेतलेत. तुम्ही गावरान कैरीसुद्धा घेऊ शकता किंवा तोतापुरी घेतली तरी चालेल. तोतापुरी कैरी आंबट नसते. आता हे कैरीचे काप थोडेसे परतून घ्यायचे. कैरीचे काप चांगले परतून झाले की आपण फक्त अर्धा मिनिटासाठी एक वाफ काढून घ्यायची. झाकण जास्त वेळ ठेवायचं नाही, फक्त अर्धा मिनिटच ठेवा, नाहीतर ते कढईच्या तळाशी लागू शकतात. आता तुम्ही बघू शकता कैरीचे काप थोडे शिजलेले आहेत, ते थोडेसे हलवून घ्यायचे. आता त्यामध्ये मी घालणार आहे 1 चमचा मिरची पावडर. ही जास्त तिखट मिरची पावडर नाही आहे. चिमूटभर हिंग घालायचे आणि चवीपुरतं मीठ घालायचे, चिमूटभर हळद. आता हे मसाले चांगले परतून घ्यायचे. आणि आता इथे घेते अर्धी वाटी गूळ. आता हे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. कैरी किती आंबट आणि गोड आहे त्यानुसार तुम्ही घ्या. आता माझी गावरान कैरी असल्यामुळे ती थोडीशी आंबट आहे, त्यामुळे मी एवढा गूळ घेतला आहे. आता गूळ चांगला मिळून येण्यासाठी मी त्याच्यावर थोडेसे पाण्याचे हपके मारते. 3 ते 4 चमचे पाणी असेल. आपण थोडंसं पाणी घातल्यामुळं गूळ जरा मिळून येतो. आता हे बघा, आपला मेथंबा रेडी झाला आहे. एकदम चटपटीत आणि असा मस्त लागतो. त्याची आंबट गोड चव ही जेवणाची चव वाढवते, त्यामुळे तुम्ही ही नक्की मेथंबा करून बघा. तर आता मी हा काढून घेते. तर हा मेथंबा दिसायला तर खूपच छान दिसतोय आणि चवीला तर खूपच मस्त लागतो. तर जेवणासोबत कोणती भाजी नसेल तर चटपटीत आणि आंबट गोड मेथंबा नक्की करून बघा. चला तर कैरीचा दुसरा प्रकार बघूया, kairichi chutney. इथे मी कैरीचे साल काढून कैरीचे बारीक काप करून घेतलेत. तर इथे वाटणासाठी ओल्या खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेतलेत आणि कोथिंबीर घेतली आहे स्वच्छ धुवून, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतले आणि इथे मिरच्या घेतल्या आहेत. ह्या जास्त तिखट नाही आहेत म्हणून जास्त घेतल्यात. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया.
आता ह्या कैरीच्या वाटणामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. वाटताना इथे मी थोडंसं पाणी घालते आहे. आता ते परत एकदा वाटून घेते. जास्त बारीक पण वाटायची नाही आहे. आता चटणी वाटून झाली आहे. ही चटणी काढून घेते. अशा कैरीच्या दोन रेसिपी तुम्हीही ट्राय करून बघा आणि जेव्हा भाजी नसेल तेव्हा kairicha methamba आणि कैरीची चटणी ही जेवताना तोंडी लावायला नक्की बनवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, या रेसिपी कशा वाटल्या त्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत आणण्यासाठी मला प्रोत्साहन मिळते, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर आता कैरीच्या चटणीला फोडणी देऊन घेऊया, त्यामुळे चटणीची चव आणखी वाढते. त्यासाठी तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतलं आहे. तर एका तडका पॅनमध्ये मी अर्धा चमचा जिरे घेतले, अर्धा चमचा मोहरी घेतली आहे. ती तडतडली की कढीपत्ता आणि हिंग घालून घेतले आणि आपण ही फोडणी कैरीच्या चटणीवर घालून घेऊया. आता ही कैरीची चटणी हलवून घेऊया, जेणेकरून सगळी फोडणी ही त्या कैरीच्या चटणीला लागेल. तर या रेसिपी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, रोटीसोबत, कशासोबतही तुम्ही सर्व करा. खूपच चटपटीत आणि छान लागते. तर व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.